ती सावरायला किती दिवस आणि त्याला किती हे लागेल?
बराच वेळ लागतो साहेब, याला बरंच खर्च येतोय.
मग हे त्यांना कळले की नाही कळले?
मुख्यमंत्री साहेब आले आणि कुठे कोण कोपऱ्यात होते की निघून गेले.
मराठवाड्याला यंदा पुरानं झोडपून काढलं. हिरवीगार शिवारं वाहून गेली. शेतजमिनींची सुपीकता नदीनं उचलून नेली. शेतकऱ्यांच्या आयुष्याचा पायाच डळमळला. लेकरं बाळं उघड्यावर पडली. प्रत्येक गावात, प्रत्येक घरात फक्त एकच प्रश्न उभा राहिला होता, आता भविष्याचं काय? अशा वेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मदतीसाठी दौऱ्यावर आले. लातूरच्या मातीत पाय ठेवताच त्यांनी शेतकऱ्यांच्या जखमा डोळ्यांनी वाचल्या. एका उद्ध्वस्त शेतकऱ्याच्या शिवारात ते थांबले. त्यावेळी त्यांनी त्याला प्रश्न विचारला, ही जमीन पुन्हा शेतीसाठी कधी तयार होईल? शेतकऱ्याच्या ओठातून उत्तर बाहेर पडलं, साहेब अजून 5 वर्ष तरी लागतील. उद्धव ठाकरे थोडे थबकले. त्यांनी पुन्हा प्रश्न विचारला. आवाजातली काळजी लपली नाही. तोवर तुम्ही कसं जगणार? कर्ज कसं फेडणार? कुटुंबाचं पोट कसं भरणार? आणि सरकारला हे कळतंय का? शेतकऱ्यानं नजर खाली केली. थरथरत्या आवाजात तो म्हणाला, साहेब सरकारनं जर कर्जमाफी केली तरच आम्ही जगू. हा संवाद ऐकताना आजूबाजूचे शेतकरी डोळ्यात पाणी घेऊन उभे होते. उद्धव ठाकरे त्या साऱ्यांकडे बघत होते आणि ते फक्त ऐकत नव्हते, ते मनापासून समजून घेत होते. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील पूरग्रस्त भागात दौरा केला. पण फडणवीस यांनी जेव्हा दौरा केला, ते गावाच्या एखाद्या कोपऱ्यात उभं राहून औपचारिक दर्शन घेतलं आणि परतले. लातूर तालुक्यात तर पायही ठेवला नाही, असं एक शेतकरी म्हणाला.
इकडे जमीन खरडून गेलेली आहे, ती सावरायला किती दिवस आणि त्याला किती हे लागेल?
हा हो. बराच वेळ लागतो साहेब, याला बरंच खर्च येतोय.
मग हे त्यांना कळले की नाही कळले?
मुख्यमंत्री साहेब आले आणि कुठे कोण कोपऱ्यात होते की निघून गेले.
निघून गेले.
गेले निघून ते आमचं.
काय?
लातूर तालुक्यात तर आलेच नाही.
एका धाडसी शेतकऱ्यानं त्यांना थेट विचारलं, साहेब आम्हाला कर्जमाफी कधी, हेक्टरी किती भरपाई देणार? त्यावर उत्तर द्यायच्या ऐवजी मुख्यमंत्री रागावले, तू राजकारण करतोयस, आणि लगेच पोलिसांना त्याला फरफटत न्यायला सांगितलं. गावभर खळबळ माजली. लोक म्हणू लागले, ज्यांना आम्ही निवडून दिलंय त्यांना प्रश्न विचारणं एक गुन्हा आहे का? असा सवाल शेतकरी करत होते.
ह्यांनी किती देणार आहेत आम्हाला नुकसान ते जाहीर करावं ना. जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा, तर म्हणतात हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्वसामान्य शेतकरी आहे.
आज परिस्थिती अशी आहे, शेतकरी अजूनही प्रश्न विचारतोय, पण सत्ताधाऱ्यांना उत्तर द्यायचं धाडस होत नाहीये. उद्धव ठाकरे जेव्हा समोर येतात तेव्हा ते प्रश्न विचारतात, शेतकऱ्याच्या वेदना उघड करतात. आणि म्हणूनच आता शेतकरी म्हणतायत, राजकारणासाठी नाही तर शेतकऱ्याच्या जगण्यासाठी आवाज उठवणारा नेता जर कोणी असेल तर ते आमचे उद्धव साहेबच.
पुन्हा मुख्यमंत्री पाहिजे.
Bureau report, Maharashtra news 24.